टिफिनसाठी झटपट कोबीची भाजी करायची आहे म्हणून जास्त वेळ न घेता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे तेल तापलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे, म्हणजे मोहरी टसटस लागत नाही. जिरं फुललं की लगेचच कढीपत्ता घालायचा तेलामध्ये, त्यामुळे कढीपत्त्याचा जो सुवास असतो तो आपल्या भाजीमध्ये उतरतो. त्यानंतरनं इथे मी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतला आहे. जर तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर मिरची बारीक कट करून आणि लसूण ठेचून घातलात तरी चालेल. खूप सोप्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती मी दाखवत असते आणि नवीनसुद्धा असतात, त्याचबरोबर पारंपरिकसुद्धा असतात, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर एक सबस्क्राईब नक्की करा. इथे हळद घातलेली आहे मी आता आणि त्यानंतर ना आपल्याला डाळ घालायची आहे मुगाची. मुगाची डाळ मी दहा मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. आपण घाईच्या कामामध्ये हे करतोय, त्यामुळे सगळ्यात आधी डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, त्यानंतर कोबी चिरायला घ्यायचा, म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो आणि तोपर्यंत डाळ भिजली जाते. डाळ व्यवस्थित भिजल्यामुळे ती लवकर शिजते, कारण की कोबी लवकर शिजतो खूप, पण जर आपण डाळीला वेळ लागला शिजायला तर मग कोबी जास्त प्रमाणात शिजला जातो, त्यामुळे डाळ किम किमान दहा मिनटं तरी गरम पाण्यामध्ये भिजत घाला. आता इथे डाळ आपण अर्धा मिनटं परतवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोबी घालायचा आहे आणि व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे हे मिश्रण. संपूर्ण जी डाळ आहे किंवा जे आपलं वाटण वगैरे होतं सगळं ते व्यवस्थित असं कोबीला लागलं गेलं पाहिजे आणि अशी व्यवस्थित हलवून घ्या. अजूनही काही जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे लगेच व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्की करा, कारण की तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. एक लाईक करायला एक सेकंदही लागणार नाही, त्यामुळे न विसरता लाईक करा. भाजी व्यवस्थित छान हलवून घेतली आहे मी. आता झाकण ठेवूया दोन मिनटासाठी आणि दोन मिनटांनी झाकण काढून बघायचे. भाजी हलवून घ्यायची, कारण की आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर करत नाही. कोबी चिरल्यानंतरनं पाण्याने धुवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला ओलावा असतो, त्यामुळे पाणी घालायचं नाही आणि ताटावर सुद्धा पाणी ठेवायचं नाही. कोबीची भाजी चार मिनटामध्ये व्यवस्थित शिजली जाते. मी दोन स्टेपमध्ये झाकण ठेवते. आता पहिल्यांदा झाकण काढून एकदा हलवून घेतली, म्हणजे खाली लागू नये भाजी म्हणून. त्यानंतरनं पुन्हा झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं. वाफ बसली की झाकण काढून चेक करायचं आपली भाजी शिजली आहे की नाही. भाजीला पाणी न घातल्यामुळे भाजी क खाली लागू शकते. कढई जर पातळ असेल तर लवकर लागते, माझी जाडे म्हणून लवकर लागली नाही आहे. तर आता ही शिजली आहे की पाहायचं, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि मीठ घालताना कुठे गेला तो व्हिडिओ काय माहीत, तर मीठसुद्धा घातलेलं आहे मी. ज्यावेळेस आपण हिरवी मिरचीन ते परतलं त्यावेळेस मीठ घातलेलं होतं, पण तो व्हिडिओच मला कुठे दिसला नाही एडिट करताना, तर मीठ न विसरता घाला तुम्ही. कोथिंबीर घालून छान हलवून घ्यायची आहे भाजी. कोथिंबीर घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते प्रत्येक भाजीची असं मला तरी वाटतं. आणि किती छान आणि चमचमीत दिसतीये बघा. अशी जर तुम्ही टिफिनला दिली तर सगळे आवडीने खातील, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने करून बघा, अगदी झटपट होणारी आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय आणि माझी भाजी तुम्हाला कशी वाटली आणि सांगण्याची पद्धत कशी वाटली ते सुद्धा सांगा. तुम्हाला डाळ शिजली की नाही दाखवायचं विसरले होते मी, त्यामुळे मग आत्ता डाळ शिजली की नाही ते दाखवते. डाळसुद्धा व्यवस्थित छान शिजली आहे, कारण की आपण तिला गरम पाण्यामध्ये घातली होती दहा मिनटं. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.